कल्याण पूर्वेतील चक्की नाका परिसरात मराठा समाजाचे रास्ता रोको आंदोलन. manoj jarange patil हे यांनी मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश अंमलबजावणीसाठी राज्यभरात रास्ता रोकोची हाक दिली आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व येथील चक्की नाका परिसरात मराठा समाजाकडून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. मात्र यावेळी पोलिसांनी या कार्यकर्त्यांना रास्ता रोको करू दिला नाही आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकार जोरदार घोषणाबाजी केली. आरक्षण मिळाले नाही तर येणाऱ्या काळात यापेक्षा मोठे आंदोलन करू असे आंदोलकांनी सांगितले आहे.
आणि तिन्ही वेळा हायकोर्टात आरक्षण टिकतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये टिकत नाही. आणि आता इथेच होणार आहे याची आम्हाला आणि आमच्या नेत्यांना खात्री आहे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आहे, आता आमचा नेता फक्त एकच, फक्त जरांगे पाटील. ते जर सांगतील तेच धोरण आणि ते बांधतील तेच तोरण, बाकी कुठले आम्हाला कोणत्या गरज नाही. आता आम्ही कोणत्या नेत्याला मानत नाही आहे, कोणत्या सरकारला. आमचं सरकार फक्त जरांगे पाटील सरकार, कारण त्यांनी ठरवले त्याप्रमाणे होईल. त्यांच्या आदेशाप्रमाणे आज शांततेने आंदोलन करतोय. त्यांनी सांगितले त्याप्रमाणे सगळे सोन्याची अंमलबजावणी शंभर टक्के झालीच पाहिजे. तो मुद्दा होत नसेल तर आम्हाला हे आरक्षण मंजूर नाही आहे. तुम्ही कुठले किती आश्वासन द्या, आम्हाला काही गरज पाहिजे नाही आहे. आम्ही आजही सांगतो, तुमचं हे आरक्षण शंभर टक्के फसवं आहे, हे तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये समजेलच. फक्त एकच मुद्दा शेवट लावून देणार आम्ही. आणि जोपर्यंत आम्हाला सगळे मुद्दा अंमलबजावणी होत नाही आहे तोपर्यंत आंदोलन हे चालूच राहणार आहे. आज ही सुरुवात आहे फक्त, आणि एकोणतीस नंतर एकोणतीस नंतर हे आंदोलन अधिक तीव्र होईल, पण ते शांततेमध्ये असेल, कुठल्या प्रकारला हानी होणार नाही, कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही. आणि याला याला हे यालाही चॅलेंज दिलेलं आहे कोर्टामध्ये आणि अजूनही चॅलेंज दिले आहेत. जसे गुणरत्न सदावसारखे माणसं आजही आता तयारीमध्ये आहेत आणि हे कोर्टात गेलेत आणि आम्हाला काय गॅरंटी आहे का हे फक्त फेल होणार आरक्षण, तर आम्हाला हे lakh maratha.
एक मराठा